नाही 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 सोडून जाणार.
मला सोडून चालली तू. नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कशा आहात? मजेत असणार. आज आहे संडे आणि हा पाऊस काय बंद व्हायचं नावच नाही घेते. सिरियसली खूप पाऊस चालू आहे. आणि आज म्हणजे कालपासून आमच्या घरी पाहुणे आलेत, नवीन जोडपं आलं आहे आमच्या घरी. आणि माझी तब्येत ठीक नसल्यामुळे तुम्हाला माझा आवाज कमी येईल किंवा थोडासा असं जड झाल्यासारखा वाटेल, कारण की दोन दिवसापासून तब्येत ठीक नाही आहे, त्यामुळे थोडासा आवाज जड झाला आहे. आणि आजचा ब्लॉग ना तुम्ही शेवटपर्यंत बघा, खूप इंटरेस्टेड होणार आहे. आणि मला मोस्ट ऑफ संडेलाच ब्लॉग बनवायला टाईम मिळतो, अदरवाईज नाही इतका वेळ मिळत ब्लॉग वगैरे बनवायला, म्हणून मी संडेला ब्लॉग बनवते. आणि thank you so much, आपले दोन हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेत. लवकरच समर्थ कृपा करून आणि तुमचा सपोर्ट असेल तर दोन लाख पण होतील. फक्त तुमचा सपोर्ट असू द्या, लाईक करत जा चॅनलला, शेअर पण करत जा आणि सबस्क्राईब पण करत जा केलं नसेल तर. आणि आज मस्त आमच्या घरी पाहुणे आलेत, म्हणजे माझे दीर आणि माझी जाऊबाई, ज्यांचं आत्ताच मागे मेमध्ये लग्न झालं, ते आमच्या घरी आलेत. कशासाठी आलेत, का आलेत ते पण तुम्हाला पूर्ण ब्लॉग बघितल्यानंतर कळेलच. ठीक आहे, ब्लॉग एंडपर्यंत बघा छान असा. आणि पाऊस बघा किती पडतोय पाऊस. रात्रीपासून पाऊस चालू आहे, काल रात्री आठ वाजल्यापासून पाऊस चालू आहे, पण अजून बंद व्हायचं नाव घेत नाही. आणि आमच्या इथं ना म्हणजे पाहुणे आले ना तर आम्हाला प्रॉब्लेम नसतो, पण पावसाला फॅनला जास्त प्रॉब्लेम असतो आमच्या घरात. म्हणजे आता पाहुणे आलेत, आज त्यांना बाहेर घेऊन जाणार होती मी फिरायला, जत्रा वगैरे पण भरली, म्हटलं चल एक तास जत्रेत घेऊन जाऊ, नाही तर मग टिटवाळ्याला घेऊन जाऊ. पण पाऊस बंद व्हायचं नाव घेत नाही आहे. आता बघू, जर संध्याकाळी बंद झालं तर ठीक, नाही तर मग काही प्लॅन नाही मग बाहेर जायचा.
मस्त जेवण वगैरे पण झाले आमचे, पण पाऊस काही बंद व्हायचं नाव घेत नाही. काल रात्रीपासून कंटिन्यू पाऊस चालू आहे. आता वाजले पाच, तरीसुद्धा पाऊस चालूच आहे. आता मस्त चहा वगैरे ठेवली मम्मीने, दुपारी जेवण वगैरे झाले, पण आता काय पाऊस बंद व्हायचं नाव घेत नाही. म्हटलं तर काय पर्यायच नाही त्याच्यावर. सो तरी पण आम्ही चाललो आहे साड्यांच्या दुकानात साड्या घ्यायला. मला माझ्या जाऊबाईला साडी घ्यायची आहे, सासूबाईंना साडी घ्यायची, आईला साडी घ्यायची आहे दिवाळीची. तर म्हटलं चला आता ही आलीच आहे तर हिच्या जवळच घेऊन घेते साडी. तर मस्त तर साडी घ्यायला चाललो आहे. ठीक आहे, आता पहिले चहा वगैरे मस्त पिऊन घेतो आणि विहाला बघू. आता विहा घरी जर राहील तिच्या अंकलजवळ तर राहू देऊ, नाही तर मग तिला पण घेऊन जावं लागेल.
अजून नेऊ नेऊ बघ, नवीन पॅटर्न दाखव ना भैया चांगला.
देखो ये सब पैटर्न एक एक लगे, आप दस ले लेना, ये सब पैटर्न एक एक लगेगा,
तीन चार साड्या लेणे काय? दस की पॅटर्न.
सब एक एक पैटर्न मतलब इधर लगे हुए जितने दुकान में डिजाइन देख।
मला कुछ होगा नहीं तो
नहीं।
बोर गया.
ही ही हर्षुला आवडली तुला?
हो आवडली.
आणि ही आईंना, ती माझ्या आईला, ही मम्मीने घेतली ना. बघ ना ती ओपन करून बघ.
माझा
हो तुला
माझा बोलून घेते.
हम्म, तुला पण घेतो बच्चा.
नको, मी बोलली माझा आता नाही. आणि मला कुठेही बघ.
काय
पाणीपुरी काय या.
तिकडे बघ, मम्माकडे बघून म्हण.
बिया
तिकडे बघ ना का.
ह्या
ते कुठे तेव्हा आता मी
ते इथं ठेव, ते याच्यात ठेव.
पाणीपुरी खायला बोलो ना बिया, बोल.
तुला काय लागला?
मस्त गोडशेव आली या, मस्त गोडशेव खायला. आमच्या खानदेशी स्पेशल अशी, म्हणजे तिकडे खूप छान भेटते गोडशेव, एकदम प्युअर, एकदम छान. ते येताना घेऊन आले आणि विहाला खूप सारा खाऊ पण घेऊन आले. जस्ट आम्ही आलो मस्त साड्या वगैरे घेऊन. बाहेर खूप पाऊस पडतोय कंटिन्यू, काल रात्रीपासून पाऊस चालू आहे. साड्या छान घेतल्या, मस्त छान साड्या भेटल्या, तिला पण आवडल्या. आणि आता आल्यानंतर पाणीपुरी खाल्ली पहिले मस्त चमचमीत. म्हणजे विहाला खूप आवडते पाणीपुरी. विहाला अंकलजवळ टाकून गेलो होतो, कारण की विहा चालली आहे, ते विहाला ॲक्च्युली घ्यायला आलेत. विहा त्यांच्यासोबत गावाला चालली आहे धुळ्याला. आहे माझी जाऊबाई, म्हणजे माझी देराणी, नवी नवरी. तिचं आमचं म्हणजे तिचं मे मध्ये लग्न झालं, तर फर्स्ट टाइम आमच्या घरी आली आणि घरी ते पण हे आमची वराडींना घ्यायला आली विहाला.
वियाची ती छान छान तयारी करायची मस्त. तिच्या केसांचा आज लास्ट दिवस आहे, बघू आता केस कापणं होतं का ना. विया, विया कोण आले तुला घ्यायला?
आणि अंकल.
आंटी अंकल आलेत. कोणाचे आहेत?
अरे.
तुझे आहेत? तू जाऊ नको ना बेटा मला सोडून.
लगेच होऊन जाईल मला सांग मम्मीला.
चालली तुम्हाला सोडून? नाही ते बघा ते नाही तुम्हाला सोडून चालली.
नको ना.
हा सोडून चालली तुम्हाला? चालली जा मजा.
जाते म्हणा मी, सांग मम्माला.
बघू नको ना.
चालली ती गावात दिवाळीला चालली दिवाळीला. तर जत्रेत जायचा प्लॅन झाला आहे. आता पाऊस थोडा थांबला आहे तर म्हटलं चला आपल्या घरच्या पाहुण्यांना कुठेतरी फर्स्ट टाइम आले तर घेऊन जाऊ, फिरून आणू. तर आता जत्रेत चाललोय मस्त, आता निघतोच आहे. त्यांना मस्त पाहुण्यांना जत्रेत घेऊन आलोय. हर्षल दादा हाय का? विया आहे बघ, विया आहे बघ. नशीब त्यांच्या नशिबाने पाऊस बंद झाला आणि मग जत्रेत घेऊन आलो. चालली विया तू? वियाची पॅकिंग झाली? हा विया
मम्मा बघ काय विचारते तुला, तुझी पॅकिंग झाली का बोले.
असं वाजवते. कोणी घेतलं विया? कोणी घेऊन दिलं हे तुला?
तिकडे वाच बेटा, तिकडे.
विया तू विया तू गावाला चालली बेटा. ही बॅग तुझी आहे, ही बॅग घेऊन तू गावाला चालली?
नाही, माझी बॅग नाही आहे.
मग कोणाची आहे?
अंकलची.
अगं तुझे कपडे याच्यात, तुझे कपडे आहेत त्याच्यात. जत्रेतनं आलो, त्यांची चालली पॅकिंग, पॅकिंग वगैरे करताय. विहा चालली आहे गावाला दिवाळीला आता. म्हणजे मी दिवाळीला तिकडे जाईल ना तेव्हा येताना मग तिला घेऊन येईल. म्हणजे आता तोपर्यंत ती तिकडेच राहणार अंकलच्या घरी, अंकलकडे गावाला. तर थोडंसं म्हणजे जेव्हापासून माहीत झालं ना की ती जाणार आहे आता, तेव्हापासून थोडंसं मला खूप टेन्शनसारखं आलं आहे. कारण की नाही करमत, लहान मुलं असतात तरच करमतं. पण असो आता ती जाते, त्यांना पण थोडं बरं वाटेल, त्यामुळे मग मी म्हटलं चला ठीक आहे घेऊन जा. आणि आता उद्या त्यांची ट्रेन आहे, उद्या ते जातील ट्रेनने. आज त्यांची पॅकिंग वगैरे चालली आहे. थोडंसं वाटतंय की मुलगी चालली आ आता ती आहे म्हणून काय वाटत नाही, पण उद्या जेव्हा मी ऑफिसवरनं घरी येईल ना संध्याकाळी, तेव्हा मला खूप आठवण येणार आहे तिची. विया तू आता कधी येशील?
काय?
तुला माझी आठवण येणार? मला सोडून चालले तू, मला सोडून चालले तू,
हा येत. हा. नाही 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 सोडून जाणार.
मला सोडून चालले तू, मला सोडून चालले तू, जाते तू, अंकल घेऊन चालले तुला सोडून, मला सोडून.
नाही जाणार. नाही सोडले.
विहा बोल, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक
I share subscribe करा.
करा, Support me.
Support me.
Bye.
Bye.
भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.
एक बार ये.
भेटूया दिवाळीनंतर.
भेटूया दिवाळीनंतर.
बाय.
बाय.